नमस्कार. एंगल्या. लेखक अरविंद पाटील. अभिवाचन अनुराधा कर्वे. आखा वैशाख खापला, जेठपून खापाला येईल, ते एंगल्या तरी कवा आणायच्या बीजा. गेले पंधरा दिवस झाले लंका तिच्या नवऱ्याला गवत्याला खाडीपलीकडील बेटावर सरपणासाठी तोडून ठेवलेल्या लाकडाच्या मोळ्या होडीतून ह्या किनाऱ्यावर आणण्यासाठी विनवण्या करीत होती. पण गौतम मात्र सकाळ झाली, लंकाने दिलेला चहा प्यायला आणि भाकरी खाल्ली की आपल्या मित्रांसोबत कुठेतरी बसून दारू पिऊन पत्ते कुटीत दिवस घालवणार. काही घरातलं काम करणार नाही की शेतातलं नाही की काही मोलमजुरी बघणार नाही. त्या उलट लंका पहाटे लवकर उठून गाई गुरांचा शेण गोठा करणार, धार काढणार, विहिरीवरून पाणी भरून ठेवणार आणि तालुक्याच्या गावी जाऊन काही भाजीपाला आणून तो घरासमोरील अंगणात विकायला बसणार. दुपारपर्यंत भाजी विकून झाली की दुपारचं जेवण तयार करून पोरांना जेवायला देऊन शाळेत धाडणार. जेवणं झाली की भांडी घासून ठेवली, घर आवरलं की कोयता आणि झाडसालीची केलेली बंध घेऊन खाडीच्या ओहोटीच्या वेळी गुडघाभर चिखलातून चालून पलीकडे बेटावर जाऊन टिवरांच्या फांद्या तोडून त्यांच्या मोळ्या बांधून तिथेच उंचसर जागेवर ठेवून देणार. तोपर्यंत समुद्राची संध्याकाळची भरती सुरू झालेली असायची. मग कंबरभर पाण्यातून ती पटापट चालत खाडी पार करून घरी येणार. रानात सोडलेली गुरं तोपर्यंत घरी परतू लागलेली असत. शाळेत गेलेली पोरं शाळा सुटून घरी आली की त्यांना बाप कुठे असेल तिथून शोधून आणण्याची कामगिरी सोपवली जाई. गुरांना दावे करून लंका रात्रीच्या स्वयंपाकाला लागणार. रात्रीचा स्वयंपाक झाला की सर्वांना जेवणं वाढून स्वतःसुद्धा जेवून घेणार. मग पोरांना अभ्यासाला बसवून स्वतः भांडी घासून घेणार. घर आवरून अंथरुणं टाकून सर्वजण झोपून जाणार. हा तिचा वैशाख आणि चैत्र महिन्यातला दिनक्रम. त्यात कुणाची लग्नकार्य असली की थोडाफार बदल व्हायचा. चैत्र वैशाखातील उन्हामुळे ही तोडून ठेवलेली लाकडं सुकून हलकी होतात. मग ही दीड दोन महिने तोडून मोळ्या बांधून सुकून हलकी झालेली लाकडं एके दिवशी होडीत घालून खड खाडी पार करून गावात बंदरावर उतरवली की मग घरी आणून त्या व्यवस्थित पडवीत किंवा पोटमाळ्यावर रचून ठेवायचं. म्हणजे पावसाळाभर सरपणाची चिंता नाही.
मेहनतीने घरातील सर्व कामं करणं, खाडी बेटावर लाकूड फाटा तोडून ठेवणं सर्व सोपं होतं. पण गौतमला त्या बेटावर तोडून सुकवून ठेवलेल्या लाकडांच्या मोळ्या किनाऱ्यावर आणायला सांगणं महाकर्मकठीण काम. दरवर्षीप्रमाणे गौतमला दारूच्या बाटलीची लालूच दाखवून लंका त्याला तयार करी. आणि गौतम एकदाचा तयार झाला. आज पहाटेची भरती होती. दोघंही पटापट तयार झाले. भाकरी बांधून घेतल्या, कळशीत पाणी घेतलं आणि बंदरावर बांधून ठेवलेल्या होडीचा दावा सोडला. दोघं होडीत बसले आणि बोटीला वल्हा मारत पलीकडील बेटावर गेले. बेटावर रचून ठेवलेल्या मोळ्या एक एक करून लंकानं होडीच्या जवळ आणल्या आणि आणलेल्या मोळ्या गौतमने होडीत व्यवस्थित रचून ठेवल्या. लंका बाय, सगळ्या एंगल्या नको झेव, अर्ध्या राव द्या आयच, त्या सकाळचे नेव, वरीन वजन व्हतं जास्त. गौतमला होडीच्या वजन वाहून नेण्याच्या क्षमतेची चांगलीच कल्पना होती. लंका, गौतम आणि एवढ्या लाकडाच्या मोळ्या हे सर्व होडी जेमतेम वाहू शकणार होती, आणि तेही हवा शांत असेल तर. आणि जर वारा सुटला तर मात्र काही खरं नव्हतं. काय नाही व्हाय, माझी माझी लक्ष्मी बरोबर नेल सगळा, काय नाही व्हाय. लक्ष्मी हे गौतमच्या होडीचं नाव होतं. लंकाला आपल्या होडीवर पूर्ण विश्वास होता, जरी गौतमला संशय असला तरी. आणि सकाळचे येवाला पुन्हा तुम्ही उमत गावसाल पाहिजे ना, ना पुन्हा तुम्हाला चल बाबा चल बाबा करायला लागल, पुन्हा एकदा दारूची बाटली देवाला लागल, न मधीनच पाऊस पडला तर समध्या कुऱ्या भिजतील, मग त्याचा काय फायदा? आपली दोन महिन्याची मेहनत वाया तर जाल ना. पावसाळ्यात चूल पेटवायला कुऱ्या कंची आणायच्या, का पावसाळ्यान उपाशी रावायचा? न उपाशी राहून शेती भातीची कामं कैची करायची? ते काय नको, सगळ्या एनगळ्या आजच नेव, लक्ष्मी नेल बरोबर, चला. लंकानी एका गोष्टीवरून सर्व वर्षाची जमाबेरीज गौतमला ऐकवली आणि तिचाही तर्क बरोबरच होता. त्यामुळे गौतमला तिचं म्हणणं मान्य करण्यावाचून गत्यंतर राहिलं नाही. पण त्याचबरोबर त्याला होडी, लंका आणि त्याच्या स्वतःच्या सुरक्षिततेची काळजी वाटत होती आणि सर्वात महत्त्वाचं सरपणाची सुद्धा काळजी वाटत होती. जर का होडी कलंडली तर सगळ्या मोळ्या पाण्यात पडून वाहून जातील आणि मग पुन्हा पावसाळ्यात सरपणाची दगदग करावी लागेल आणि जेवण बनवणं मोठी समस्या होऊ शकते.
गौतमनं ही शंका लंकाला बोलून दाखवली. लंकाला ती मनोमन पटलीसुद्धा, परंतु ते पटलेलं ती मान्य करू शकत नव्हती. कारण ह्या बेटावर काही मोळ्या बाकी ठेवल्या आणि पुन्हा त्या वाहून नेताना जर पाऊस सुरू झाला तर त्या एकतर ओल्या होतील, दुसरं त्या बोटीतून वाहून नेणं शक्य होणार नाही, कारण पाऊस सुरू झाला की वादळ सुरू होतात समुद्रात, समुद्र खवळतो, वारं वाहू लागतं आणि होड्या चालवणं शक्य होत नाही. त्यामुळे काहीही करून मोळ्या आजच नेणं आवश्यक होतं. सर्व मोळ्या होडीवर लावण्यात आल्या. गौतमनं व्यवस्थित वजन संतुलित होईल अशा पद्धतीने मोळ्या होडीत रचून घेतल्या. होडीत वजन थोडं जास्तच झालंय ह्याची गौतमला पुरेपूर जाणीव होती. पण जर वारा नसला आणि समुद्र शांत असला तर लक्ष्मी एवढं वजन व्यवस्थित नेऊ शकणार होती. गौतमनी होडी आता पाण्यात ढकलली. लाकडी मोळ्यांवर लंका बसली आणि होडीत मागच्या अंगाला बसून गौतम होडी वल्हवू लागला. इतक्या कष्टानं दोघंही पार दमून गेले होते. अंगाला घामाच्या धारा लागल्या होत्या. वातावरणात कसा उमस भरला होता. आता समुद्राला संध्याकाळची भरती व्हायला आली होती. इतक्यात एक थंड हवेची झुळूक दोघांच्याही अंगावरून गेली. दमलेल्या शरीराला थोडं प्रसन्न वाटलं. पण गौतम एकदम शहारला. ऐन मध्यावर समुद्रात होडी घातल्यानंतर तेही इतकं वजन भरून अशी वाऱ्याची झुळूक येणं चांगलं लक्षण नव्हतं. त्यानं वल्हा जोरजोरात मारायला सुरुवात केली, पण वजनामुळं संथ गतीने चालणारी बोट अधिक गती घेण्यास मुळीच तयार नव्हती. ती त्याच संथ गतीनं चालत होती. पाचच मिनिटात पुन्हा एक थंड हवेची झुळूक होडीच्या अंगावरून गेली. आता लंकासुद्धा सावध झाली. तिनं आंबाडा घट्ट बांधला, पदर कमरेला खोचला, कळशीतलं पाणी थोडं स्वतः प्यायली आणि थोडं गौतमला प्यायला दिलं. आता हवेचा वेग हळूहळू वाढू लागला. शांत समुद्राचं पाणी खालीवर नाचू लागलं. त्या पाण्याच्या तालावर लक्ष्मीही नाचू लागली. छोटे छोटे डोंगर आता मोठे मोठे होऊ लागले होते. लक्ष्मीचं नाचणं आता उड्या मारण्यात बदलत होतं. तिचे हेलकावे वाढू लागले. त्याबरोबर गौतम आणि लंकालासुद्धा धक्के बसू लागले. गौतमने निर्णय घेतला. होडीतील वजन कमी करणं आवश्यक होतं. किनारा अजून लांब होता.
पाऊस जरी सुरू झाला नसला तरी वादळी वाऱ्याची सुरुवात झाली होती. लंका, होरींशी थोड्या एंगल्या बाहेर टाकायला लागतील, व्हरीचं वजन कमी करायला लागल. समुद्राचं रौद्र रूप पाहून सर्व मोळ्या आजच घरी न्यायचा हट्ट धरणारी लंका आता पहिल्यांदा गौतमच्या निर्णयाशी सहमत झाली. पण वाऱ्याचं हे रूप पाहून तिला खात्री पटली की आता पाऊस कधीही सुरू होईल, त्यामुळे सर्व मोळ्या आजच घरी न्यायला आपण ठरवलं तो आपला निर्णयसुद्धा बरोबर होता. आता होडीतील वजन कमी करणं हा एकमेव इलाज होता, कारण असं केलं नाही तर होडी बुडू शकणार होती. परंतु लंकाच्या परवानगीशिवाय गौतम होडीतील मोळ्या बाहेर टाकायची हिंमत करू शकत नव्हता. तो पुन्हा पुन्हा लंकाला सांगत होता, मोळ्या बहुतेक टाकायला लागतील तरच होडी किनाऱ्यावर पोहोचू शकेल. किती एंगल्या टाकायला लागतील? लंकानी आता गणिती प्रश्न विचारला. किती मोळ्या बाहेर टाकल्या म्हणजे होडीतील वजन कमी होऊन होडी किनाऱ्यावर सुरक्षित पोहोचू शकेल? कदाचित हाच हिशोब करून तिनं मघाशी कळशीतलं पाणी संपवलं होतं. चार पाच एंगल्या बाहेर टाकल्या तरी होडी थोडी हलकी होईल आणि सुरक्षित किनाऱ्याला पोहोचेल. गौतमने आज्ञाधारक पण हुशार विद्यार्थ्यासारखं उत्तर दिलं. मग एंगाल्या बाहेर टाकू नका. लंका, अगो बाय, एंगल्या बाहेर नाही टाकल्या तर होडी बुडल न सगळ्या एंगल्या बाहेर जातील. त्यापेक्षा चार पाच एंगल्या बाहेर टाकल्या तर होडी नीट किनाऱ्याला लागल. माझा ऐक. गौतम गयावया करू लागला. नाही, तुम्ही माझं ऐका. एंगाल्या बाहेर टाकू नका. मी बाहेर उडी मारतय न पोवत किनाऱ्यावर पोचते, मग होडीचा वजन कमी व्हल आणि तुम्ही होडी नीट किनाऱ्याला हाना. लंकाने आपल्या मनातील युक्ती गौतमला सांगितली. हे ऐकून गौतम एकदम अवाक झाला. अगो वारा सुटलाय, समिंदर खवळलाय ना असे पाण्यांशी पर प पवत जातस. डोका फिरला बिरला का काय तुझा? जीवापेक्षा कुयऱ्या जास्त झाल्या का तुला? बुरून मेलीस तर या कुऱ्या का तुझ्या सरणावर चालायच्या का? गौतम एकदम भडकला. लंकाच्या या आतताई निर्णयाने त्याचं डोकंच फिरलं. तो कसाही असला, बेवडा असला तरी आपल्या जीवाची त्याला किती पर्वा आहे, आपली त्याला किती काळजी आहे, हे जाणून लंकाचे डोळे पाणावले. परंतु आपली दोन महिन्यांची मेहनत वाया जाऊ नये आणि पावसाळ्यात कुणाकडून सरपण उसणं आणायला लागू नये म्हणून आपण पोहून खाडी पार करणं गरजेचं आहे.
हा विचार लंकानी मनाशी पक्का ठरवला. ते काय नाही, मी एंगल्या बाहेर टाकतेव, असं म्हणत गौतम मोळी उचलायला गेला आणि लंकानी पदर बांधून होडीतून पाण्यात उडी टाकली. गो बाय लंका, गौतमने जोराची आरोळी ठोकली. लंकानी त्याला पाण्यातून सर्व ठीक असल्याचा इशारा केला. गौतमला लंकेच्या पोहण्याची क्षमता माहीत होती. कितीतरी वेळा ती वादळात पोहून खाडी पार करून गेली होती. पण प्रत्येक वेळेला गौतमला तिची तेवढीच काळजी वाटत होती. नाचणाऱ्या लाटांवर स्वार होत लंका गौतमच्या नजरेआड झाली. आता होडी थोडी हलकी झाली होती. शून्यात नजर टाकीत गौतमनी होडी वलवायला सुरुवात केली. होडीनीसुद्धा आता हलकेपणाने वेग घेतला होता. कदाचित लक्ष्मीलासुद्धा लंकेला किनाऱ्यावर सुखरूप पाहण्याची ओढ लागली असावी. सूर्य अजून थोडा क्षितिजाकडे सरकला. लाटांवरचा उजेड कमी होत चालला होता आणि हवेचा वेगसुद्धा मंदावला. आता लक्ष्मीचं नाचणं पूर्णपणे बंद होतं आणि ती एका सरळ रेषेत धावत होती. गौतमच्या वल्ह्याचा वेगसुद्धा वाढला होता. त्याची नजर पाण्यातून लंकाला शोधत होती. पण आता सांज पुरी अंधारून आली होती. बंदरावरचा दिवासुद्धा आता पेटला होता. लक्ष्मीलासुद्धा किनाऱ्यावर विसावण्याची आता घाई झाली होती. गौतमनी होडी बंदरावर टेकवली, दावा खुंटाला बांधला आणि सभोवती नजर फिरवली. सर्वत्र गुडुप्प अंधारात त्याला काही दिसत नव्हतं. लंका किनाऱ्यावर पोचली का की अजून खाडीतच पोहते आहे? सुखरूप असेल का? काय झालं असेल? गौतमच्या डोक्यात विचारांच्या लाटा थैमान घालत होत्या. इतक्यात त्याला पाण्यातून पोहून येताना कोणीतरी दिसलं. गौतम पटकन पुढे झाला. ती लंकाच होती. त्याने पटकन तिला हात दिला आणि किनाऱ्यावर आणलं. लंका खूप दमली होती. तिनं होडीवर नजर फिरवली. अंधारात सुद्धा तिनं अंदाज लावला की आपल्या सर आपल्याला सरपण पावसाळाभर पुरणार आहे. गौतमला तिचा खूप राग येत होता आणि तिच्या साहसाचं कौतुकसुद्धा वाटत होतं. तिचे केस पाण्यात भिजले होते तरी कपाळावर घामाचे थेंब स्पष्ट दिसत होते. आता चांदणं पसरलं होतं आणि चंदेरी चांदण्यात तिच्या कपाळावरील घामात विखुरलेलं कुंकू गालावरून वाहू लागलं होतं. गौतमने लंकाचा हात अजूनही हातातच धरून ठेवला होता.